कलम 370 रद्द केल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या निवडणुका अत्यंत विशेष होत्या. या निवडणुकांमध्ये जनतेनं दाखवलेल्या सहभागामुळे लोकांचा लोकशाहीवरील विश्वास दिसून आला, असं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जम्मू काश्मीरमधल्या प्रत्येक नागरिकाचं अभिनंदन केलं आहे. तसंच जम्मू काश्मीरमध्ये भाजपा कार्यकर्त्यांनी केलेल्या कामगिरीचा अभिमान असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. जम्मू काश्मीरच्या कल्याणासाठी निरंतर कार्यरत राहण्याचं आश्वासन मोदी यांनी आजच्या निकालावर प्रतिक्रिया देताना दिलं आहे. भारतीय जनता पक्षाला पुन्हा एकदा स्पष्ट बहुमत दिल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हरियाणाच्या जनतेचे आभार मानले आहेत. विकास आणि सुशासनाच्या राजकारणाचा हा विजय आहे, असं सांगत जनतेच्या आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही कोणतीही कसर सोडणार नाही, अशी ग्वाही पंतप्रधानांनी दिली आहे. या भव्य विजयासाठी अथक परिश्रम घेऊन समर्पित कार्य करणाऱ्या भाजपा कार्यकर्त्यांचं त्यांनी अभिनंदन केलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये शांततामय आणि निष्पक्ष निवडणुका घेण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनतेला दिलेलं आश्वासन पूर्ण केलं, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकांच्या निकालावर प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे. 80च्या दशकात जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादाचा शिरकाव झाल्यानंतर जम्मू काश्मीरच्या जनतेनं पहिल्यांदाच इतकं शांततेत आणि निष्पक्ष निवडणूक पाहिली आणि उत्साहानं सहभाग घेतला. जम्मू काश्मीरमध्ये यशस्वी आणि ऐतिहासिक निवडणुका घेतल्याबद्दल शाह यांनी निवडणूक आयोग, जम्मू काश्मीर प्रशासन, सुरक्षा दलं आणि जम्मू काश्मीरच्या जनतेचं मनपूर्वक अभिनंदन केलं आहे.